सातपूर अंबड औद्योगिक वसाहतीतील मूलभूत समस्यांच्या सोडवणुकीच्या संदर्भामध्ये सर्व यंत्रणांच्या संयुक्त बैठकीच्या आयोजनाच्या वेळी अरुंद रस्ते, पथदीप, अतिक्रमण, अवजड वाहनांच्या वाहतुकीमुळे वाहतुकीला होत असलेला खोळंबा, घंटागाड्या, कायदा आणि सुरक्षेच्या प्रश्नांवरून उद्योजकांनी संबंधित सर्व अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. पैसे घेतल्याशिवाय घंटागाड्या कचरा उचलत नसल्याचं अनेकांनी सांगितलं आणि उद्योजकांचे सर्व प्रश्न तातडीनं सोडवण्याचं आश्वासन देखील संबंधित अधिकाऱ्यांनी दिलं. अंबड औद्योगिक सातपूर वसाहतीमध्ये परिसरामध्ये बंद असलेले पथदीप आणि घंटागाड्यांबाबत उद्योजकांनी संताप व्यक्त करून संबंधित अधिकाऱ्यांना अक्षरशः धारेवर धरलं. घंटागाड्यांच्या ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्याची मागणी आयामाचे सहसचिव हर्षद बेळे यांनी केली आहे. पैसे दिल्याशिवाय कचरा उचलला जात नसल्याची तक्रार माजी नगरसेविका आणि उद्योजिका योगिता आहेर यांच्यासह अनेक उद्योजकांनी बैठकीच्या दरम्यान केली आहे.
उपस्थित बैठकीमध्ये काही उद्योजकांनी असे मुद्दे मांडलेले आहेत आमच्यासमोर की त्यांच्यासमोर घंटागाडी, त्यांच्या फॅक्टरीसमोर घंटागाडी उभी राहत नाही आणि त्याच्यामुळे त्यांना कचरा कुठेतरी साचून ठेवावा लागतो. त्यांचा कचरा डबा असतो, डस्टबिनमध्ये कचरा येतो, ती डस्टबिन ओव्हरफ्लो होईपर्यंत घंटागाडी तिथे येत नाही आणि जी जशी डस्टबिन ती ओव्हरफ्लो झाली तशी हेच घंटागाडीवाले फोटो काढतात आणि त्यांच्या विरोधात कंप्लेंट टाकतात आणि पाच पाच हजार रुपयाच्या दंडाच्या त्यांना नोटिसेस येतात. तर घंटागाडीची जी कुठली एजन्सी आहे या एजन्सीने याचं तातडीने याबद्दलचं नोट केलं पाहिजे की बाबा घंटागाडी प्रत्येक कंपनीसमोर उभी राहिलीच पाहिजे. काही उद्योजकांचं असंही म्हणणं पडलं की ज्या मिनिटाला पाचशे रुपयाची नोट ही घंटागाडी जे कर्मचारी त्यांना सुरू होऊन जाते त्या मिनिटाला घंटागाडी त्यांच्या फॅक्टऱ्यांसमोर उभ्या राहतात. याची नोंद आम्ही आयमा म्हणून नक्कीच घेतलेली आहे आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना, पोलीस अधिकाऱ्यांनासुद्धा जर दमदाटी होत असेल त्या बाबतीत तर त्यांनासुद्धा आम्ही ऑलरेडी हे नोटिफाय केलेलं आहे आणि याबद्दलचा हा इश्यू आम्ही त्यांना आत्ताच्या मीटिंगमध्ये एक आठवड्याचा आम्ही त्यांना अल्टिमेटम दिलेला आहे की आठवड्याभरामध्ये या सगळ्या गोष्टी बंद झाल्या पाहिजे आणि सगळ्या उद्योजकांच्या फॅक्टऱ्यांसमोर घंटागाडी ही उभीच राहिली पाहिजे आणि कचऱ्याचं व्यवस्थित निर्मूलन झालं पाहिजे.
या संदर्भात वरिष्ठ आयुक्त वगैरे यांची काही भेट घेणार तुम्ही निवेदन? हम्म.
आम्ही आता पहिले निवेदन जे आहे डिपार्टमेंट वाईज निवेदन आम्ही दिलेलं आहे. हे डिपार्टमेंटनी जर याची नोंद घेतली नाही तर आम्ही आयुक्तांना देखील याच्याबद्दल पत्र दिलं.
गेले काही वर्षांपासून घंटागाडी सुरू आहे, पण अशा पद्धतीने सुरू आहे की जिथे ते काही ठिकाणी पैशांची मागणी करतात, काही ठिकाणी बाहेर कचरा पडलेला असेल तर मुद्दाम त्यांना दंड लावतात. खरं तर हे महापालिकेचं आणि घंटागाडीवाल्यांचं काम आहे बाहेरचा रस्त्यावरचा पडलेला कचरा आणि वेळोवेळी प्रत्येक फॅक्टरीमध्ये जाऊन कचरा, कारण प्रत्येक इंडस्ट्री आज नाशिकमधली कर भरते आणि ह्या कराचा कुठेतरी फायदा इंडस्ट्रीवाल्यांना झाला पाहिजे. म्हणून मी एन एम सीवाल्यांना आवाहन करेल आणि वॉटर ग्रेसवाल्यांना पण आवाहन करेल की ही सुविधा जी आपण चालू केलेली आहे नागरिकांकरता ही व्यवस्थित चालू राहिली पाहिजे. धन्यवाद.
सिंहस्थ निधीतून औद्योगिक वसाहतीतील निधी उपलब्ध करण्यासाठी प्रयत्न व्हावेत असं आयमाचे अध्यक्ष ललित बूब यांनी यावेळी सुचवलं.
अंबड इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनने आपल्या अ, सातपूर आणि अंबड अ, उद्योजक अ, जे आहे त्यांच्यासाठी जी मूलभूत सुविधा आज अ, वर्षानुवर्ष जे प्रॉब्लेम्स नेहमी आपल्याला जसे जसे आढळतात, आपण ते अ, आपल्या या प्लॅटफॉर्म, या असोसिएशनच्या मार् मार्फत N M C, M I D C आणि ट्रॅफिक आणि पोलीस यांना आपण अ, हे एक संयोजक मीटिंग घेऊन त्यांच्याशी आपण हे चर्चा करतो आणि त्यांना आपले जे समस्या आहे ते त्यांना आपण अ, कळवतो आणि त्याचा एक मार्ग किंवा त्याचं कसं नियोजन करता येईल त्याचं आपण एक मीटिंग प्लॅन करतो. आज तीच झाली. इथे आज एन एम सीचे सगळे पदाधिकारी, एम I D सीचे पदाधिकारी, सातपूर अंबडचे, अ, पोलीस आणि ट्रॅफिक असे सगळे उपस्थित होते. वेगवेगळे विषय जे अ, आपल्याला आत्ता जे आपली उद्योग उद्योग नगरी वाढत चाललेली आहे, अंबड सातपूरमध्ये जे कामगार वर्ग आहे आणि जे तिकडची वाहतूक आहे ती पण वाढत चाललेली आहे आणि त्या अनुषंगाने इथे जे प्रॉब्लेम्स दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे त्याच्या अ, अनुषंगाने ते आपण इथे आज मांडलेले आहे आणि चांगल्या प्रकारे सगळ्या अ, जे आपले अधिकारी वर्ग होते त्यांनी आपल्याला प्रतिसाद दिला, मदतचा एक अ, त्यांनी अ, आपल्याला कबूल केलेला आहे आणि त्याच अ, याच्याने आपण पुढचे जे पत्रव्यवहार आणि फॉलोअप मीटिंग्स आपण घेणार. आपण एक कमिटी फॉर्म करणार आहोत ज्याच्यामध्ये आयमा, अ, police, traffic, N M C, M I D C हे सगळे अ, त्याच्यामध्ये त्या कमिटीमध्ये असतील आणि आपण दर महिन्याला ती कमिटीची एक बैठक इथे आय-, अ, आपल्या आयमाच्या ऑफिसमध्ये घेऊ. काय काय प्रॉब्लेम्स आहे ते वेळोवेळी आपण करू, त्याच्याने का एक चांगला फॉलोअप राहील आणि जे आज मी आपण जी मीटिंगची सुरुवात केली त्याला एक चाकी चांगली चा चालना मिळेल असं एक आपला इथे एक प्रयास आणि प्रयत्न राहणार आहे.
अंबड आणि सातपूर उद्योगांना किमान मूलभूत सुविधा तरी प्राधान्यक्रमानं उपलब्ध करून द्या. वाहतुकीची समस्या सोडवायची असेल तर रस्ता रुंदीकरणाचे कामं जलद गतीनं करा, पुरेसे पथदीप उपलब्ध करून द्या, अशा प्रकारच्या मागण्या उद्योजकांनी मांडल्या. यावेळी व्यासपीठावर आयमा अध्यक्ष ललित बूब, सरचिटणीस प्रमोद वाघ, उपाध्यक्ष राजेंद्र पानसरे, मूलभूत सेवा समिती chairman Kundan Darange, B O P P chairman Dnyaneshwar Gopale, M I D सीचे उपअभियंता नितीन पाटील, जे पी पवार, रावसाहेब मते, वाहतूक विभागीय प्रमुख देविदास वांजळे, चुंचाळे पोलीस चौकीचे निरीक्षक मनोहर कारंडे, उपाध्यक्ष राजेंद्र पानसरे, गोविंद झा, अविनाश बोडके, योगिता आहेर, बीओबीचे चेअरमन ज्ञानेश्वर गोपाळे यांच्यासह उपायुक्तांनी सूचना केल्या. सूत्रसंचालन आभार प्रदर्शन सरचिटणीस प्रमोद वाघ यांनी केलं. उपाध्यक्ष उमेश कोठावदे, दिलीप वाघ, अविनाश मराठे, मनीष रावळ, राहुल गांगुर्डे, श्रीलाल पांडे, अजय यादव, मूलभूत सेवा समिती को चेअरमन विनोद कुंभार, रामचंद्र जोशी, माजी चेअरमन जे आर वाघ हे यावेळेस उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.